नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील Sanjay Gandhi Niradhar anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर Sanjay Gandhi Niradhar anudan योजनेचे 1500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटण्याची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 10-10:30 वाजेपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहेत. अनेक लाभार्थ्यांनी त्या संदर्भात कन्फर्मेशन मेसेज मला पाठवला, त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांनी फोनसुद्धा केले की सर, रात्री तुम्ही जी व्हिडिओ टाकली होती त्या व्हिडिओचा इम्पॅक्ट अतिशय चांगला झाला आणि लगेचच खात्यामध्ये पैसे जमा झाले. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय एक खंत वाटतंय की यावेळेस मात्र राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक लाभार्थ्यांना बाद केलेला आहे. तुमच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये हे पैसे जमा होतील जर तुम्ही पात्र असाल तर. तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्यात हे पैसे प्रोसेस झालेले आहेत. याद्यासुद्धा सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून DBT स्तरावरती सिस्टमवरती अपलोडसुद्धा झालेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत एक 40%, उद्या 60-70 आणि 3-4 दिवसामध्ये एक 100% ज्या ज्या लोकांना पात्रतेचं एक बेस तयार झालेला आहे त्यांना हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले होतील किंवा काही लोकांना आता जमासुद्धा होत आहेत. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस मी आकडा काढला की या वर्षी किंवा या महिन्यामध्ये लाभार्थी किती बाद झालेले आहेत किंवा किती लाभार्थ्यांना हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, तर यावेळेस मात्र जो लाभार्थ्यांची संख्या आहे ही कमी झालेली आहे. नवीन लाभार्थ्यांना संधी मिळाली आहे, परंतु जे लाभार्थी यापूर्वी या योजनेमध्ये समाविष्ट होते त्यांना मात्र या योजनेतून बाद केलं आहे. बाद का केलं असेल हे प्राथमिक कारण तर तुम्हाला माहीत आहे की बाबा आधार कार्ड वगैरे अपडेट केला आलं असेल, नावामध्ये वगैरे बदल केला असेल किंवा लग्न झालं असेल किंवा तुमचं तहसीलदार जे ऑफिस असतं किंवा जिल्हा किंवा तालुका वगैरे चेंज होतो त्यावेळेसुद्धा तुमचं हे पैसे थांबवले जातात. त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये हयातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला हे कागदपत्र जमा केले नसतील असे बेसिक कारणामुळे सुद्धा हे पैसे थांबवले आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर हे पैसे आले नाही तर तुम्हाला मात्र त्या जी वेबसाईट आहे सरकारची ती खूप स्लो असते, पण आता त्याच ठिकाणी आपल्याला कळणार आहे की बाबा कोणत्या लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत आणि कोणत्या कारणामुळे आलेले नाही हे सुद्धा त्या ठिकाणी देणार आहेत. सध्या जर तुम्ही चेक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे आलेत किंवा नाही, जर आले असतील तर सक्सेसफुल दाखवतील आणि आले नसतील तर काहीच दाखवणार नाही. एक 5 ते 6 दिवसामध्ये तिथे मेसेज जनरेट होणार आहे आणि तुम्हाला हे पैसे का जमा झाले नाही याविषयी सविस्तरपणे माहिती त्या ठिकाणी दिलेली असणार आहे, अशी संबंधित लोकांकडून आपल्याला माहिती मिळाली आहे. आपण थोडासा थांबणार आहोत, 4-5 दिवस वाट बघणार आहोत आणि नंतर प्रत्येक व्यक्तीला जर बाद केला असेल तर त्याला नेमका कोणत्या कारणामुळे बाद केलंय हे आपण त्या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आणि त्यावरती काम करून तुम्हाला पुन्हा त्या योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्याची जबाबदारी माझी असणार आहे. काळजी करायचं कारण नाहीये. पण हे आत्ता फक्त मी तुम्हाला सांगितलं आहे, घाबरू नका, कारण तुम्हाला बाद केलंय किंवा नाही केलं या संदर्भात अधिकृत तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करता येणार आहे. आत्ता काळजी करू नका, हे 5 दिवसानंतर आपल्याला कळणार आहे. पण आनंदाची बातमी अशी की बाबा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लेट का होईना सरकारने हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. तांत्रिक अडचण होती, तांत्रिक अडचण आपण समजून घेतली, पण तांत्रिक अडचण समजून घेत असताना किती उशीर करायचा याविषयी सुद्धा आपण गांभीर्याने एक व्हिडिओ बनवली होती आणि त्याचा परिणाम का होईना पण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज हे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे आनंदाची बातमी असल्या कारणाने प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुम्हाला पैसे आलेत किंवा नाही असं कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचं आहे. तुमचा जिल्हा टाका, तुमचा तालुका टाका आणि आम्हाला पैसे जमा झालेले नाहीत. ज्यांचे झालेले नाहीत त्यांच्यासाठी मी रात्री एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, कोणत्या तालुक्यामध्ये आणखी पेंडिंग आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणखी पैसे जमा झालेले नाहीत याविषयी आपण डिटेलमध्ये रात्री व्हिडिओ बनवू. परंतु तुम्हाला पैसे आले असतील तर प्रत्येकाने थंब करा, म्हणजे तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यामध्ये इतर जे लाभार्थी असतील त्यांना 100% कळेल की बाबा पैसे वाटप सुरू झाले आहेत, आपल्याला 1-2 तासामध्ये हे पैसे येतील. अशा पद्धतीने मित्रांनो एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर श्रावणबाल योजना असेल, विधवा महिला असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.